आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे उमेदवारी मिळण्यासाठी अहिल्यानगरमध्ये इच्छुकांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. मुलाखतींना इच्छुकांनी मोठे शक्तीप्रदर्शन करत ढोलताशे, बँड वाजवत कार्यकर्त्यांसह मुलाखतीला सामोरे गेले. जिल्हा प्रमुख राजेंद्र दळवी आणि महानगर प्रमुख किरण काळे यांच्यासह पक्षातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी ही मुलाखत शहरातील एका कार्यालयात आयोजित केली होती. पक्ष निवडणुकीला अत्यंत ताकदीने सामोरे जाणार असून महानगरपालिकेवर पुन्हा भगवा फडकवण्याचा निर्धार केल्याचे महानगर प्रमुख काळे यांनी सांगितले आहे. उमेदवारीसाठी मनपाकरिता 217, जिल्हा परिषदेसाठी 98 आणि पंचायत समितीसाठी 141 इच्छुकांनी अर्ज केले आहेत. यात महिला, युवा आणि नवीन चेहऱ्यांचा सहभाग लक्षणीय आहे. यावेळी समर्थकांच्या जयघोषांनी मुलाखतीचा परिसर दणाणून गेला होता.
Ahilyanagar उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आज कोहिनूर मंगल कार्यालयामध्ये मुलाखती पार पडल्यात. या ठिकाणी जिल्हा प्रमुख राजेंद्रजी दळवी, त्याच्यानंतर आमचे उपजिल्हा प्रमुख, उपशहर प्रमुख आणि सगळे पदाधिकारी, नगर शहर असेल, त्याचबरोबर नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ असेल, या ठिकाणाहून या ठिकाणी उपस्थित होते. आणि मोठ्या संख्येनं म्हणजे आपण सकाळपासून या ठिकाणी पाहताय की लोक वाजत गाजत त्या ठिकाणी येत आहेत. तर म्हणजे एक मोठा जुलूस, मोठा उत्सव त्या ठिकाणी आहे. आज आम्हाला या ठिकाणी जे काही आकडेवारी आहे, लोकांनी या ठिकाणी जे इच्छुक म्हणून अर्ज केलेत, तर त्या आकडेवारीची आता आम्ही या ठिकाणी पडताळणी करतो. पण तुम्हाला निश्चितपणे सांगतो की महानगरपालिकेसाठी 200 पेक्षा जास्त लोकांनी, एक्झॅक्ट आकडा आम्ही तुम्हाला सांगू, पण 200 पेक्षा जास्त लोकांनी या ठिकाणी मुलाखती दिल्या आहेत. अहिल्यानगर शहरामध्ये महाविकास आघाडी म्हणून लढण्याकरता त्या ठिकाणी आमचे प्रयत्न सुरू आहेत. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, काँग्रेस असेल, यांच्यावर एक बैठक सुद्धा केलेली आहे. मनसेबरोबर देखील आमची त्या ठिकाणी चर्चा एक वेळा झालेली आहे. खासदार निलेश लंके हे महाविकास आघाडीचे खासदार आहेत, त्यांच्याशी सुद्धा प्राथमिक बोलणं त्या ठिकाणी आमचं झालेलं आहे. तर या शहरामध्ये शिवसेना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवईगट अशी आमची शिवशक्ती भीमशक्तीची युती ही यापूर्वी झालेली, ती जाहीर पण झालेली आहे. आमचा प्रयत्न त्या ठिकाणी आहे की सगळ्या समविचारी लोकांना, अन्य सुद्धा काही त्याच्यात लोक आहेत, पक्ष आहेत, त्यांना घेऊन एकत्र लढायचं. मात्र वेळ पडली तर स्वबळावर देखील लढण्याची पूर्ण तयारी त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे. मला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी शिवसेना जी आहे ती आपल्याला पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब आणि आमचे सगळेच नेते यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी भगवा फडकताना आपल्याला दिसेल, असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.